आद्य शंकराचार्य रचित सौंदर्य लहरी स्त्रोताचे नांदेडात सामूहिक पठण होणार. मराठवाड्यातील पहिलाच कार्यक्रम, हजारो विद्यार्थी सहभाग घेणार. डॉक्टर उमेश देशपांडे दाम्पत्याचा पुढाकार. आद्य शंकराचार्य यांनी लिहिलेल्या सौंदर्य लहरी या दिव्य स्त्रोताचे सामूहिक पठण करण्याचा भव्य कार्यक्रम शुक्रवारी 6 डिसेंबर रोजी 9:30 वाजता श्री गुरुग्रंथ साहिब भवन, यात्री निवासच्या बाजूला येथे म्हैसूर येथील शंकराचार्य भारती महास्वामी यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. या कार्यक्रमात नांदेडमधील Gujarati high school, Pratibha Niketan, Oxford international, Mahatma Phule Vidyalaya, Pinnacle public school इत्यादी अनेक शाळांमध्ये हजारो विद्यार्थी सहभाग घेणार आहेत. सौंदर्यलहरी स्त्रोत पठणाचा असा भव्य कार्यक्रम मराठवाड्यात प्रथमच होत आहे. अशोकनगर निवासी डॉक्टर उमेश देशपांडे व डॉक्टर सुनीता देशपांडे या दाम्पत्यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे.
आपल्या इथं दिनांक 6 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता गुरु ग्रंथ साहेब भवन येथे श्री श्री शंकर भारती महास्वामीजी यांच्या उपस्थितीत सौंदर्य लहरी हा संस्कृत श्लोकांचा सामूहिक पठणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी विविध शाळेमधून जवळपास 6 ते 7 हजार विद्यार्थी व इतर लोक असे 7-8 हजार लोकांचा सामूहिक पठणाचा कार्यक्रम मराठवाड्यात पहिल्यांदाच होत आहे. आणि या कार्यक्रमात मुलांना आल्याबरोबर आपण बिस्किट आणि पाणी आणि नंतर त्यांच्या जेवायची व्यवस्था केलेली आहे आणि सगळ्या मुलांना जाऊन येण्यासाठी स्कूल बस व्हॅनची पण व्यवस्था केलेली आहे. मुलांची गैरसोय होऊ नये म्हणून गुरु ग्रंथ साहेब भवन येथे आपले 100 कार्यकर्ते व्हॉलेंटियर्स म्हणून काम करतील.
सौंदर्यलहरी हे त्रिपुर सुंदरी राजराजेश्वरी असं भगवतीचं एक अलौकिक संस्कृत भाषेमध्ये लिहिलेलं स्तोत्र आहे. यामध्ये सरस्वती देवी, लक्ष्मी देवी यांच्या प्रार्थनेचे श्लोक आहेत. तसेच आपल्या शरीरातील षटचक्र जागृतीवरचे देखील श्लोक आहेत. अनेक लोकांनी या स्तोत्राचा अभ्यास करून हे किती फलदायी आहे याचा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे श्री श्री शंकर भारती महास्वामी यांनी हजारोंच्या संख्येने या स्तोत्राचं पठण नांदेडमध्ये व्हावं अशी इच्छा प्रकट केली होती. त्या दृष्टीने आम्ही मागच्या 5-7 महिन्यांपासून हे स्तोत्र अनेक लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. सरस्वती देवीच्या श्लोक पठणाने विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढणे, विषयातली एकाग्रता, लेखनशैली सुधारणे, वाकचातुर्य, त्यांच्या अनेक कलांमधील नैपुण्य ह्या गोष्टींची आपल्याला नक्कीच वाढ होणार आहे. तसेच लक्ष्मी देवीच्या श्लोकपठणाने आपल्याला आर्थिक संपत्ती, शारीरिक संपत्ती, त्यासोबतच आत्मिक म्हणजे मानसिक समाधान लाभणार आहे. आणि
किती वेळ चालणार आहे? किती दिवस?
हे 100 श्लोकांचं स्तोत्र आहे आणि याच्या पठणाला आपल्याला 1 तास लागतो. फक्त एवढंच की अचूक उच्चार सगळ्यांकडून होणं यामध्ये अपेक्षित आहे, कारण याच्यामध्ये अनेक अनेक जोड शब्द आहेत, त्यामध्ये अनुस्वार आहेत, विसर्ग आहेत, त्यामुळे हे श्लोक थोडं शिकून घ्यावे लागतात, ज्याला आपण संथावर्ग म्हणतो. योग्य पद्धतीने शिकून घेतल्यानंतर त्याचा एक अचूक उच्चार आपल्याकडून होणं अपेक्षित आहे.